अबोली या मालिकेच्या अठरा मार्चच्या भागामध्ये आता मनवाचं सगळं स्टेटमेंट ज्या दिवशी रेकॉर्ड होणार असतं, अबोली देवाला साकडं घालते. आज मनवाचं स्टेटमेंट रेकॉर्ड होणार आहे. मनवाला सगळं सगळं आता सत्य सांगणार आहे. त्यामुळे सगळं काही तिच्यासोबत व्यवस्थित होऊ दे. जो कोणी गुन्हेगार आहे त्याला शिक्षा दे देवा, असं म्हणत अबोली देवाकडे साकडं घालते. आणि आता सगळेजण मनवाचं कन्फेशन घ्यायला निघालेले असताना तिकडे नीता येते आणि म्हणते, कसलं कन्फेशन आणि काय? ती हेच सांगणार आहे की तिने तिच्या मर्जीने केलेलं आहे. तुम्ही काहीही तिकडे जाऊन उपयोग नाही आहे. कचरा हा कचऱ्यामध्येच टाकायला लागतो, त्याला डोक्यावर बसवून चालत नाही, असं म्हणत नीता आता सगळ्यांना सांगत असते की मनवाच दोषी आहे. तोपर्यंत अबोली सांगते, नीताताई, तुम्हाला जर एखाद्याबद्दल चांगलं बोलता येत नसेल तर वाईटसुद्धा बोलण्याचा तुम्हाला काही अधिकार नाही. मला खात्री आहे की हा मनवावरती झालेला अत्याचार आहे आणि तिला आम्ही न्याय मिळवून देऊ, असं म्हणत सगळेजण आता मनवाला भेटायला हॉस्पिटलमध्ये निघतात. तोपर्यंत इकडे आता अंकुशसुद्धा आलेला असतो. मनवाचं स्टेटमेंट रेकॉर्ड होणार असतं. आता मनवा शुद्धीवरती आलेली असते. तोपर्यंत इकडे सगळे पत्रकार वगैरे चर्चा करत असतात. त्यावेळेला नर्सची पण चर्चा चालू असते की आज हिचं स्टेटमेंट आहे, पण काय नाही ग, हिला काम करायची सवय लागले ना, त्यामुळे ही कामच करत असणार आहे. दुसरं काय, हिनेच कोणत्या तरी गिरायकाला पटवलं असेल. म्हणजे मनवावरती अत्याचार झालाय हे मानायला न सामान्य लोक तयार असतात, न हॉस्पिटलमधला स्टाफ तयार असतो, न पत्रकार तयार असतात. पत्रकारसुद्धा आता मात्र ब्रेकिंग न्यूज करत असतात. ते सांगत असतात की काही नाही, आज स्टेटमेंट रेकॉर्ड होणार आहे. त्या स्टेटमेंटमध्ये तरी येणार काय आहे की हिच्यावरती अतिप्रसंग वगैरे काही झालेलं नाही आहे, झालंय ते हिच्या मर्जीने झालंय. तितक्यात अबोली येते आणि म्हणते, एक स्त्री असून दुसऱ्या स्त्रीबद्दल असे बोलायला तुम्हाला काहीच वाटत नाही? यावरती पत्रकार म्हणतात, अबोली, तू जो हा स्त्रीपणाचा झेंडा मिरवतेस ना, तो झेंडा दोन मिनिटात तुझा खाली उतरणार आहे. म्हणजे आत्ता तुला सुद्धा समजणार आहे की मनवा जे बोलते ते सगळं खोटं आहे, म्हणजे मनवावरती अत्याचार झालेलाच नाही आहे. तुझा हा झेंडा दोन मिनिटात खाली उतरेल, कारण मनवाने हे सगळं मर्जीने केलंय, हे सगळं आता सिद्ध होणार आहे. अंकुश म्हणतो, हे सिद्ध होईल ना त्यावेळेला होईल, पण आत्ता आत्ता मात्र तुम्ही याच्यामध्ये काही बोलू नका. पत्रकार काही ऐकायला तयार नसतात आणि अबोली, थोड्याच वेळात जेव्हा स्टेटमेंट मिळेल ना तेव्हा तुझा माज कसा उतरेल, असं म्हणत पत्रकार अबोलीला चॅलेंज देतात. आता पत्रकारांना भीक न घालता अबोली आणि आता अंकुश मनवाचं स्टेटमेंट घेण्यासाठी आत जातात, पण पत्रकार त्यांची काही कारस्थानं थांबवतच नसतात. ते आता मात्र मनवाबद्दल अफवा पसरवतच असतात. रागारागात अबोली एकदा त्यांच्याकडे पाहते, पाहतच मग ती आता ताबडतोब आतमध्ये येते. आत आल्यावरती डॉक्टर असतात. अंकुश अबोली आत येतात. अंकुश अबोली आत आल्यावरती मात्र अंकुश म्हणतो, आज मी तुझा भाऊ म्हणून इकडे आलेलो नाहीये, आज मी एक पोलीस ऑफिसर म्हणून आलेलो आहे. आता हे स्टेटमेंट मला रेकॉर्ड करायला पाहिजे. यावरती डॉक्टर म्हणतात, ती स्टेटमेंट देण्यासाठी एकदम फिट आहे, तुम्ही तिचं स्टेटमेंट घेऊ शकता. मग अंकुश तिच्या बाजूला बसतो. अबोली तिला धीर देते आणि म्हणते, हे बघ मनवा, जे काही मनामध्ये आहे ते न घाबरता तू सगळ्यांना सांग, आता मात्र तुला कुणाचीही भीती नाहीये. असं म्हटल्यावरती अंकुश म्हणतो, तुला गुलाबबाईचा फोन आला होता, गुलाबबाईचा फोन आल्यानंतर नंतर पुढे काय काय झालं हे सगळं सत्य तू सांगून टाक. असं म्हटल्यावरती अंकुश स्टेटमेंट घ्यायला येतो. मनवा सांगायला लागते, मला गुलाबबाईचा फोन आला होता, गुलाबबाईला काही पैशांची गरज होती म्हणून मी तिकडून बाहेर पडले होते आणि त्याच वेळेला हे सगळं घडलं. अंकुश म्हणतो, पण त्यानंतर तुझ्या बटव्यामध्ये काही पैसे सापडले होते. यावरती आता मात्र मनवा म्हणते, हो, कारण गुलाबबाईला पैशाची गरज होती आणि ती पैशाची गरज मी कुठून पूर्ण करणार होते. गुलाबबाईने अडीनडीच्या काळामध्ये मला मदत केली होती, त्यामुळे तिला आता मदत करणं माझं काम होतं. तोपर्यंत अंकुश म्हणतो, हो, पण ज्या स्थळी तू सापडलीस ना तिथे तुझा एक बटवा सापडला, त्या बटव्यामध्ये खूप सारे पैसे होते, ते कुठून आले? यावरती मनवा सांगते, माझ्याकडे पैसे मिळवण्यासाठी दुसरा कोणता सोर्सच नव्हता, मला पैसे मिळवण्यासाठी पुन्हा एकदा गिराईक शोधायलाच लागलं, त्यामुळे मी गिराईक शोधलं, गिरायकाकडून पैसे दिले आणि मग हे सगळं घडलं. यावरती अंकुश म्हणतो, काय म्हणजे तुझ्यावरती अतिप्रसंग झाला नाही, तू स्वतःच्या मर्जीने गेली होतीस? अबोली चिडते. मनवा सांगते, हो, मी माझ्या मर्जीने गेले होते, कारण आम्हाला ना लत लागली ना त्याची, त्यामुळे आम्हाला ह्याच्यात काही वावगं वाटत नाहीये, माझ्यावरती जबरदस्ती झाली नाही, हे सगळं माझ्या मर्जीने झालं. असं म्हणत मनवा आता कुणाला तरी वाचवण्याचा प्रयत्न करते हे अबोलीला अचूक समजलेलं असतं. अबोलीला समजतं की मनवा मनवा कुणाला तरी वाचवते आहे आणि त्यासाठी ती हे सगळं करते. मग अबोली चिडते, रागा रागा जाऊन मनवाच्या एक सणसणीत थोबाडीत देते आणि म्हणते, बोल, खरं बोल, कुणाला वाचवण्याचा प्रयत्न करतेस तू? अंकुश म्हणतो, अबोली काय चाललंय तुझं हे? म्हणजे आता तिचं मी स्टेटमेंट रेकॉर्ड करतोय आणि तू तिला जाऊन थडाथड मारतेस? अबोली म्हणते, हो, कारण मला माहिती आहे ही खोटं बोलती आहे. बोल मनवा बोल, मर्जीने गेली होतीस? मनवा म्हणते, तू एक थोबाडीत मार, दोन मार आणि दहा मार, माझं स्टेटमेंट बदलणार नाही, मी माझ्या मर्जीनेच गेले होते. असं म्हणत मनवा आता आपल्या स्टेटमेंटवरून मागे फिरायला तयार नसते. अबोली तिला मारण्यापासून मागे फिरायला तयार नसते. अबोली सांगत असते, बोल मनवा, कुणाला वाचवतेस? तुझ्यासोबत जबरदस्ती झाले, मला खरं खरं कळलंच पाहिजे. यावरती आता मात्र प्रिन्सला पण वाटत असतं की नाही, मनवा काहीतरी लपवते आहे. अंकुश म्हणतो, अबोली अगं ऐक तरी. अबोली म्हणते, नाही सर, ही खोटं बोलते, ही खोटं बोलते, हिच्यासोबत जबरदस्ती झालेली आहे, ही का लपवती आहे? ती म्हणते, मनवा तू बोल, काय घडलं होतं, कुणाला वाचवतेस, का घाबरतेस, बोल मनवा बोल. पण मनवा आपल्या हट्टाला पेटलेली असते. अंकुश येतो आणि अबोली खबरदार, तिचं स्टेटमेंट चालू असताना तू तिला मारू शकत नाहीस, एक गोष्ट लक्षात घे, तिला मारण्याचा तुला काही अधिकार नाहीये.
अबोली म्हणते नाही कसं, मला माहिती आहे ना, ही कुणाला तरी वाचवण्यासाठी हे सगळं करते आहे. मनवा, मी गप्प बसणार नाही, तुला आता सत्य सांगायलाच पाहिजे. जे घडलं होतं ते सगळं सत्य तू आता सांगितल्याशिवाय मी गप्प बसणार नाही, असं म्हणत आता मात्र इकडे अबोली मनवाला जबरदस्तीने सत्य सांगायला लावते. पण मनवा आपल्या स्टेटमेंटवरती ठाम असते की मी स्वतःहून गेले होते. आता अंकुशचा नाईलाज होतो, अंकुश बाहेर येतो, सोबत अबोली पण बाहेर येते. सगळेजण अबोलीवरती हसत असतात की मोठी बाजू घेऊन सांगत होती की मनवासोबत अत्याचार झालाय आणि हे झालंय आणि ते झालंय. हिच्यासोबत अत्याचार वगैरे काहीही झालेला नाहीये, हिने हिच्या मर्जीने सगळं केलंय, हे सत्य समोर आलंय. नीता हसत असते, नर्स हसत असतात आणि मग मात्र अबोलीचा सामना होतो तो पत्रकारांच्या समोर. आता मोठ्या टेचामध्ये पत्रकारांना सांगून गेलेल्या अबोलीला पत्रकार म्हणतात, काय मॅडम काय झालं? मोठ्या टेचामध्ये आम्हाला सांगून गेला होता की काही नाही, मनवावरती अत्याचार झालाय. कसला अत्याचार, मर्जीने गेली होती ना ती, असं म्हणत त्या अबोलीला चिडवतात, अबोलीला डिवचतात आणि आता तिकडून अबोली घरी येते. आता बाहेर पत्रकार येत असतात चिडवायला, घरामधली माणसं सुद्धा आहेतच की नीतासारखी. नीता येते, ढोल ताशा पिटते आणि ऐका हो ऐका, मनवा मर्जीने गेली होती. अंकुश म्हणतो, नीता काय चाललंय तुझं? नीता म्हणते, माझ्यावरती डाफरून काही होणार नाहीये. अरे ती मर्जीने गेली आणि तुझी बायको तुझी बायको तिला निर्दोष सिद्ध करण्यामध्ये लागलेली आहे. मला काही कळत नाहीत का गोष्टी? तुम्ही का हे एवढं सगळं करताय ते? आणि एक गोष्ट लक्षात ठेव, मनवा इथे आलेली मला सुद्धा चालणार नाही आहे आणि चाळकरांना पण चालणार नाही. तुझ्या बायकोला सांगून ठेव, त्या मनवाचे काळी थेरं तिकडे तिकडेच करायला सांगायची, इथे आमच्या चाळीमध्ये ही घाण नको आहे, असं म्हणत आता चाळकरांना भडकवत इकडे नीता सगळ्यांच्या वतीने बोलत असते की मनवा या चाळीत येणार नाही, असं म्हणत नीता आपल्या मतावरती ठाम असते. अबोलीला कळत नाही की मनवाने असं का केलं, पण तिला आतून ठाम विश्वास असतो की मनवा या सगळ्यामध्ये कुणाला तरी वाचवते आणि ती व्यक्ती कोणीतरी अशी आहे, जवळची आहे, ज्याला वाचवते आहे, त्याच्यासाठी ती काहीतरी करायचा विचार करते. आता मात्र अबोली सत्याच्या मुळाशी जाण्यासाठी विचार करते. रमा सांगत असते, हे बघ नीता, तुझं तोंड जरा बंद ठेव. नीता म्हणते, हे बघ तू मला सांगू नकोस, तुझ्या ह्या सुनेला, अबोलीला आणि ह्या मुलाला सांग, मोठे मनवा मनवा करत फिरत असतात ना, असं म्हणत नीता आता सगळ्यांना चाळकरांना भडकवते आणि मनवा या घरात येणार नाही, या चाळीत येणार नाही असं ठाम निक्षून सांगते. अबोली मग हट्टाला पेटते. अबोली आता इकडे मनवाच्या हॉस्पिटलमध्ये येते. मनवाला आता आईची शपथ घालते आणि म्हणते, बोल मनवा बोल, तू खोटं बोलत होतीस ना? मनवा म्हणते, हो अबोली वहिनी, माझ्यावरती अत्याचार झालाय, त्या नराधमाने माझ्यावरती अत्याचार केलाय. अबोली म्हणते, मनवा तू घाबरू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तुझ्यावरती झालेल्या अत्याचाराचं मी तुझ्या पाठीशी राहून त्या माणसाला शिक्षा देणार, असं म्हणत आता अबोली मनवाला घेऊन पत्रकारांच्या समोर येते. मागे प्रिन्स आणि काका, पुढे अबोली आणि अंकुश. त्यावरती अबोली म्हणते, मनवावरती अत्याचार झालाय आणि त्या नराधमाला शिक्षा दिल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. मनवा म्हणते, हो आता मी मागे हटणार नाही, कारण मला माझ्या अबोली वहिनीची साथ आहे. त्यावेळेला मागून अंकुश पण येतो आणि म्हणतो, फक्त वहिनी नाही तर तिचा भाऊ सुद्धा तिच्या पाठीशी उभा आहे. अंकुश अबोलीने मनवाला सपोर्ट केलेला असतो. आता फक्त त्या गुन्हेगाराचं नाव समजणं बाकी असतं, मग भूकंप येणार असतो, कारण तो गुन्हेगार दुसरा तिसरा कोणी नसून घरातलाच असतो, प्रिन्स किंवा क्रिश याच्यापैकी असतो. आता प्रिन्स किंवा क्रिश यांचं नाव समजल्यावरती सुद्धा अंकुश अबोली मनवाची साथ देणार का, हे येणाऱ्या भागातच कळणार.